पोटातले विकार सर्व माहिती सांगू. लिहून घेतो मी एका कागदावर, लिहून घेऊन तुम्हाला सर्व औषधाची माहिती सांगतो मी. कोमाचा मूळव्याध आहे तर कोमाचा मूळव्याध आहे तर काय करायचं मित्रांनो, त्याला हे रुकाळू कंद भेटतो मित्रांनो, रुकाळू कंद भेटतो, ती लिंबाच्या रसात उकळून लावायचा. आग होती जरा पण मूळव्याध जातो मित्रांनो. रुकाळू कंद भेटतो काही ठिकाणी बघा, कोंबाचा असला तर. नाहीतर मग वानराची विष्ठा असते, वानराची विष्ठेचं तुम्हाला धुरी द्यायची तरी कोंबा गळून पडते मित्रांनो. कोंब आहे मोठा, पोट साफ होत नाही, पोटाची काळजी घ्यायची मित्रांनो. पोट साफ होत नाही कोंबाच्या मूळव्याधवाल्याने, तुमची पोटाची काळजी घ्यायची, पोट साफ ठेवायचे सारखं. दुसरं एक औषध घ्यायचे पोट साफ होण्यासाठी, 2.5 ग्राम लिंबाचा रस आणि 2.5 ग्राम गूळ दोन्ही एकत्र करून दिवसातून 5 वेळा घ्यायचे. नाहीतर 5 ग्राम लिंबाचा रस, 5